नमस्कार, Ujjwala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एक किलो डाळीचे परफेक्ट असे वडे रेसिपी मी सांगितली आहे. बऱ्याच भागात याला सांडगे सुद्धा म्हटले जाते. या वड्याची भाजी करत असताना ती भाजी लवकर शिजण्यासाठी वडे करत असताना छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या जातात, त्या कोणत्या, सोबतच हाताची आग होऊ नये वडे घालत असताना, म्हणून वडे करण्याची एक ट्रिकही मी सांगितली आहे. आमच्याकडे वाळवणाची सुरुवात हे वडे करूनच केली जाते, म्हणून मी आता वाळवणाची सुरुवात ही वडे करून केली. चला तर रेसिपी पूर्ण बघूया आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. वडे करण्यासाठी सर्वात पहिले डाळ भिजत घालून देऊ. एक छोटे टोपले घेतले, त्यामध्ये मी दोन कटोरे भरून हरभऱ्याची डाळ घेतली आणि गच्च भरून घेतलेली ही डाळ, याचे वजन पाचशे ग्रॅम एवढे आहे, म्हणजेच अर्धा किलो. त्याच कटोऱ्याने मुगाची डाळ घेतली दोन कटोरे. आता हे मात्र सपाट घेतली आणि मुगाच्या डाळीचे वजन सुद्धा अर्धा किलोचं आहे आणि हरभऱ्याची मुगाची दोन्ही डाळी मी घरीच केलेल्या आहे, तुम्ही विकतच्याही घेऊ शकता. आता तुम्हाला दोन्ही डाळीचे करायचे नसेल तर फक्त एका डाळीचेही करू शकता. दोन्ही डाळी मी स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून देते. आणि आपल्याला ही डाळ जास्त भिजत नाही घालायची, म्हणजे रात्री वगैरे नाही भिजत घालायची, तर सकाळी मी आता पाच वाजलेले आहे तेव्हा ही डाळ भिजत घालून देते. आणि कमीत कमी चार तास आणि जास्तीत जास्त पाच ते सहा तास भिजत घालायची, जास्त आठ नऊ तासासाठी डाळ भिजत नाही घालायची. जवळपास साडेचार तास ही डाळ भिजली, तोपर्यंत घरातली मी सर्व कामे आवरून घेतली. छान अशी भिजलेली आहे. आता जास्त वेळ भिजत का नाही घालायची डाळ, तर जुन्या बायका म्हणतात आठ नऊ तासासाठी डाळ जर भिजत घातली तर त्यापासून जी वड्याची भाजी केली जाते ती आंबट होते आणि वड्याची भाजी शक्यतो उन्हाळ्यात जास्त केली जाते, ती आंबट होऊ नये म्हणून कमीत कमी तास ही डाळ भिजत घालायची. आता हे वाटून घेण्यासाठी मी सुरुवातीला मिक्सरचे मोठे भांडे घेतले, त्यामध्ये वाटून बघते, कारण माझे जे मधले भांडे आहे मिक्सरचे ते मात्र खराब झालेले आहे. डाळीतलं पाणी वगैरे काढायची आवश्यकता नाही, अशा प्रकारे निथरून घेतलं पाणी की नंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. मोठ्या भांड्यात डाळ वाटायला बरीच जड गेली आणि पाणी टाकत नाही, त्यामुळे ती वरती येऊन जायची, खाली त्याला प्रेस करत बसावं लागायचे, म्हणून मी आता छोटे भांडे घेतले. डाळीतलं पाणी वगैरे काढून नाही टाकलं, मी असंच निथरून घेते आणि त्यात टाकून देते. आणि डाळ वाटत असताना पाण्याचा एकही थेंब मी टाकणार नाहीये, नाहीतर वडे पतले होऊन जातील, चांगले होणार नाही. हे बघा एकदम छान आणि मस्त यामध्ये मात्र वाटल्या गेली. अगदी जवळून दाखवते मी. अशी रवा टेक्चर आणायचं, म्हणजे जसं आपण पाट्यावर वगैरे वाटतो ना त्याप्रमाणे वाटायची, त्यामुळं वड्याची जी भाजी असते ती पटकन शिजते. फार चिकन मेन जर वाटून घेतलं, म्हणजे अगदी तुम्ही बारीक वाटून घेतलं तर मात्र जे वडे करतो आपण ते घट्ट होतात आणि त्याची भाजी पटकन शिजत नाही, म्हणून रवा टेक्चर करूनच वाटून घ्यायचं, म्हणजे भाजी पटकन होते. आता मी एका मोठे टोपले घेतले, यामध्ये सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायला सोपे जाते. त्यामध्ये जी वाटून घेतलेली डाळ आहे ती टाकून देते आणि या छोट्या भांड्यामध्येच मी आता बाकीची राहिलेली सर्व डाळही वाटून घेते.
बघा, सर्व डाळ मी वाटून घेतली. अगदी जवळून दाखवते, मस्त असं रवाळ टेक्चर आलेलं आहे आणि यापासून वडे टाकायलाही सोपे जातात, भाजी पटकन शिजते. आता मी भाजी डाळ जास्त वेळ का भिजत घालायची नाही तेही सांगितले आणि डाळ कशी वाटून घ्यायची त्यापासून भाजी पटकन शिजल्या जाईल तेही सांगितले. आता यामध्ये सर्वात पहिले मीठ टाकून घ्यायचं, पण मीठ हे वाटलेलं जे बॅटर आहे त्यानुसार नाही टाकायचं. आपण सुरुवातीला जी डाळ घेतलेली त्या अंदाजानेच टाकायचं, कारण वाळवणीच्या पदार्थामध्ये अंदाजा म्हणजे कमी मीठ टाकायचं शक्यतो, कारण वाळून ते कमी होतात म्हणून. त्यानंतर यात लाल तिखट टाकून घ्यायचं. मी दोन चमचे लाल तिखट टाकणार आहे. आता तुम्ही तिखट कसे खाता किंवा तुमच्याकडचे तिखट कसे आहे त्यानुसार तिखटाचा वापर तुम्ही करू शकता. तर बरेच जण यामध्ये हिरवी मिरची बारीक करूनही टाकतात, पण मी मात्र लाल तिखट टाकणार आहे. तुम्हाला वा आवडत असेल तर हिरवी मिरची तुम्ही बारीक वाटून तीही यामध्ये टाकू शकता. वड्याला छान असा कलर यावा म्हणून अर्धा चमचा हळद टाकून देते. आता थोडासा मसाला वाटूनही घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मोठे चमचे भरून जिरे टाकून देते आणि अर्धा चमचा जिरे यामध्ये अख्खाले टाकून देते. एक मूठ भरून म्हणजे जवळपास लसणाच्या मोठ्याल्या तीन ते चार कांड्या मी सोलून घेतल्या, त्यासुद्धा जिऱ्यासोबत वाटून घेऊ. आता तुम्हाला लाल तिखट टाकायचे नसल्यास हिरवी मिरची या साहित्यासोबतच वाटून घेऊ शकता. पाण्याचा एकही थेंब न टाकता मी हे लसूण आणि जिरे वाटून घेते. हे बघा, असे वाटून घेतले. आता हे काढून हे जी डाळीचं साहित्य आपण वाटून घेतलेलं त्यामध्ये टाकून देते. या वड्यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकायची. ज्या कटोऱ्याने आपण डाळ मोजून घेतली होती तेवढं कटोरं भरून कोथिंबीर घेतली, छान अशी बारीक चिरून घेतली आणि काड्या वगैरेही घेऊ शकता त्याच्या, फक्त चिरताना बारीक चिरायची. आता एवढी टाकायची नसल्यास छोटी वाटी भरूनही टाकू शकता. आता हे सर्व साहित्य छान असं एकत्र करून मिक्स करून घेते. आता यामध्ये आणखीन एक पदार्थ टाकायचा, त्यामुळे हे वडे जे आहे शिजत असताना अगदी पटकन शिजतात. असा मोठ्या चमच्याने घ्याल तर अगदी पाव चमच्याला कमी आणि असा छोटा चमचा घ्याल तर त्याने पाव चमचा खाण्याचा सोडा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. फक्त एवढाच, जवळपास दोन तीन चिमूट, जास्त नाही टाकायचा, फक्त एवढाच टाकायचा. आणि त्यापासून वडे करा आणि त्याची भाजी करा, अगदी पटकन शिजते, खूप छान आणि मस्त होते. आता तेही यामध्ये मिक्स करून घेते. सर्व साहित्य छान असं मिक्स झालं. आता वडे टाकून घ्यायचे. आता तुम्ही वडे पानकापड म्हणजेच पॉलिथिनवरही टाकू शकता, एखाद्या रुमाल वगैरेवरही टाकू शकता किंवा असे ताटातही टाकू शकता. ताटात टाकत असाल तर त्याला असा तेलाचा हात लावून घ्यायचा, फार पचपच तेल नाही, फक्त किंचित तेलाचा हात लावून घेतला. आता वडे टाकून घेऊ. आता डाळ जर चांगली वाटलेली नसेल तर पाण्याचा हात घ्या, पण मी मात्र पाण्याचा एकदाही हात घेतला नाही एवढे सगळे वडे करत असताना. आणि अगदी जवळून दाखवते, असं गोल गोळा केला की त्यानंतर अंगठ्याने खाली तो लोटून द्यायचा आणि अशा पद्धतीने वडे करून घ्यायचे. मी अगदी जवळून दाखवत आहे. आणि छोटे छोटे टाकायचे म्हणजे पटकन वाळतात आणि भाजीतही ते छान दिसतात.
सर्व वडे मी टाकून घेतले. जिथं जागा असेल तिथे टाकून घ्यायचे अशा पद्धतीने. आता बऱ्याच जणांची यामध्ये तिखट किंवा मिरची टाकलेली राहते, तर हे वडे घालत असताना हाताची आग होते. तशी आग होऊ नये म्हणून ही जी केकची बॅग असते, पायपिंग बॅग म्हणतात त्याला, ते नेहमी वडे घालून घेणार आहे. अशी पायपिंग बॅग जिथं केकचं साहित्य मिळतं तिथे चार चार एक पाच रुपयाला इझिली मिळते. आता तशी विकत नसेल आणायची किंवा मिळणार नसेल तर मात्र आपल्या घरामध्ये तेलाची बॅग, दुधाची बॅग किंवा मिठाची बॅग असते रिकामी झालेली, त्याचा आपण जसं मेहंदीचा कोन करतो त्याप्रमाणे करून त्यानेही तुम्ही वडे करून घेऊ शकता. मी आता यामध्ये गच्च भरून घेतलं की त्यानंतर ज्या आकारात आपल्याला वडे करायचे त्यानुसार याचं खालचं जे टोक आहे ते कापून घ्यायचं आणि हे टोक मात्र पटकन कचऱ्याच्या याच्यात टाकून द्यायचं, नाहीतर यासोबत ती जाण्याची शक्यता राहते. आणि आता वडे घालून घ्यायचे आणि अगदी पटपट वडे घातले जातात. हे बघा अशा पद्धतीने एकसारखे येतात. आता तुम्हाला हाताने करायचे असल्यास हाताने करा किंवा असे पायपिंग बॅगनं करायचे असल्यास पायपिंग बॅगनंही करू शकता. मी सर्व एक किलो डाळीचे वडे घालून घेतले. पाच ताटामध्ये हाताने केले, पाच ताटामध्ये मी पायपिंग बॅगनं केले आणि गच्चीवर नेऊन ठेवून दिले. याला मुंग्या वगैरे लावू नये म्हणून मुंग्याचा खडू आजूबाजूने ओढून घेतला. आता थोडेसे सुकले की त्यानंतर यावर धूळ वगैरे उडू नये म्हणून हे बघा अशी ओढणीही टाकून घेतली. आता याला वाळू देऊ. दिवसभर हे वडे वाळले. त्यानंतर हे बघा कलर चेंज झालेला आहे आणि सुकून बरेचसे बारीक झालेले आहे. टाकताना जरी थोडेसे किंचित मोठाले वाटले तरी वाळल्यानंतर ते छोटे होतात. हे हाताने केलेले वडे आणि हाताने नाही काढायचे, ते असे उचटण्याने वगैरे काढून घ्यायचे, कारण पूर्ण छान असे ते निघून येत नाही, नाही तर त्याचं जे ओलं बॅटर असतं खाली चिटकून जातं परातीला, म्हणून चाकूने किंवा उचटण्याने अशा पद्धतीने ते काढून घ्यायचे. गच्चीवरही दाखवले आणि हे बघा आता ते हाताने केलेले होते, हे पायपिंग बॅगनं केलेले, दोन्ही पद्धतीचे मी काढून दाखवले. आता हे फक्त एक दिवस वाळलेले वडे आहे. आता ऊन जर दिवसभर येत असेल तर आणखीन एक दिवस वाळवून घ्या आणि दिवसभर नसेल येत तर तीन ते चार दिवस वाळवून घ्यायचे, म्हणजे कडकडीत वाळलेले पाहिजे तरच ते वर्षभर टिकतात, नाही तर त्याला जाळा लागू शकतं. एकदम छान आणि मस्त असे खणखण वाळलेले वडे एखाद्या बरणीत वगैरे भरून ठेवायचे. आवाजही ऐकून दाखवते मी त्याचा. बघितलं, एकदम मस्त खड कडकडीत खणखणीत काय म्हणायचं, एकदम मस्त वाळलेले आहे. आता हे बरणीत भरून ठेवायचे आणि यापासून मी भाजी केलेली आहे, त्याचाही व्हिडिओ मी लवकरच टाकणार आहे. खूप छान आणि मस्त होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. वाळवण्याची सुरुवात आता वड्याने केलेलीच आहे, पुढे वेगवेगळ्या रेसिपी टाकणारच आहे, त्यासाठी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.